कुस्तीचा अंत बघायचा नसतो हे गावकऱ्यांनी जाणलेला आहे. तर मैदानात येतो प्रभाकर होनमाने, एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा, मंद्रुपचं अशा स्थान. चार ते पाच वर्षात नव्हे तर दोन वर्षातच महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात घालणारा पुरा वंचीचा प्रभाकर होनमाने मैदानात आलाय. एक नंबरला लढण्यासाठी टाळ्या करा, टाळ्या टाळ्या. आणि गावकऱ्यांच्या सर्वांच्या नागनाथ नागराज सराटे तरी नागराज नागाच्या शुभ हस्ते सर्वांच्या हस्ते कुस्ती लागलेली आहे. आता शेवटची कुस्ती आहे. दुधनी साहेब पंच म्हणून आहेत. दोघांनाही सूचना दिल्या जातात. सर्वांनी बसून घ्यायचं. आता एक विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, मी या बाहेर गावचा परंतु विनंती करतो, नदाफ वस्ताद या मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करतो. या कुस्तीचे पंच दुधनी सर आहेत. दुधनी सर आपण पंच म्हणून उपस्थित राहायचं. सलामी झटके सर. या कुस्तीचा निकाल लावायचा आहे. रक्कम रुपये एकवीस हजार रुपये दिलेला आहे. प्रथम वर्ष येऊन रूप लावेल द्वारी त्याचा वेलू केला गगनावरी. असे या गावकऱ्यांनी हे कार्य केलेलं आहे. हे समाज कार्य, हे धर्म कार्य, हे देश कार्य, हे समाज कार्य. यातूनच निरोगी आणि निर्व्यसनी पिढी घडणार आहे. एकदा बजरंगबलीचा देवाचा जयघोष करूया. देवाचं नाव घेतल्यावर, जय जयकार केल्यावर जन्माच्या पाप नाहीसे होता. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वया आणि पंथा जाऊ नको. नामाचे कीर्तन साधन ते सोपे, पळतील पापे जन्मा जन्मांतरीचे. एकदा बजरंगबलीचा जयघोष सर्वांनी हात उंचावून करायचा. सर्वांना आहे आणि तोंडी आहे. देवानं आपल्याला एवढी मोठी देणगी दिलेली आहे. भक्तीचे शक्तीचे दैवत बजरंगबली यांचा जयघोष करायचा आहे एकदा मोठ्यानं. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, अमोघ सिद्ध महाराज की, भारत माता की. तो एक एक उत्तम पैलवान होता आणि त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. असे उमाजी नाईक पहिली आद्यक्रांती केली अठराशे अठराला. पुणे गावचे ते बुद्ध. अठराशे अठराला पहिली क्रांती केली आणि त्यांना क्रांती केल्यामुळं इंग्रजांनी जेलमध्ये टाकलं अठराशे अठ्ठावीस ला आणि एक वर्ष तुरुंगवास सोसला त्याने. पण ते तुरुंगवास झाल्यावर शिवाजी महाराजांचे ते प्रेरणास्थान होते. शिवाजी महाराजांचे ते आदर्श घेणारे असे व्यक्तिमत्व होते. पण हाडाचे ते एक देशभक्त होते. त्यांनी न थांबता पुन्हा सर्व मावळ्यांना एकत्र केले आणि पुन्हा क्रांतीचा उठाव केला आणि या भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी आपल्या जीवनाचे बलिदान केले आणि हेच इंग्रजांना टोचले आणि त्यांनी अठराशे बत्तीस साली फाशी दिली त्यांना. असे क्रांतीवीर उमाजी नाईक यांना नतमस्तक होतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. या शाळेबद्दल मला थोडं बोलावं वाटतं. ही पहिली शाळा, इथं दोन वर्ग होते. तेव्हा गोरोलीचे दसाडे सर होते, बरोबर आहे का अध्यक्ष? दसाडे सरांनी या गावाला चांगलं जिल्हा परिषदेची शाळा कशी असावी आणि तालुका स्तरीवर राज्यस्तरीवर या गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात केलं, असे दसाडे सर यांचं नाव मला आवर्जून घ्यावं वाटतं. कारण का आताच्या शिक्षक स्टॉपला त्यांचा आदर्श घ्यावा असं मला वाटतं, म्हणून मी बोलायला लागलोय. एवढेसे झाड लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एवढेसे झाड लावलं होतं, परंतु त्याचा वटवृक्ष झालेला आहे आणि चांगली शाळा नावारूपाला आलेली आहे. आणि ती शाळा आता तुम्ही शिक्षकांनी पुढे चांगली चालवावी अशी मी विनंती करतो शिक्षक स्टॉपला पूर्ण, आणि गावकऱ्यांना विनंती करतो त्यांनी की या शाळेसाठी प्रयत्न करावे आणि या शाळेला चांगलं वैभव प्राप्त करावं असे मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतोय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आलेला आहे तर चक्कर घुमा लागले. संघटना विरुद्ध झळकी, तर समोरासमोर कुस्ती, गर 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 कुस्ती घुमा लागली आहे. संघटना विरुद्ध झळकी अशी कुस्ती लागली आहे. दोन्ही पैलवान चांगले आहेत. रोज त्यांचा विजय गोडधोड चालू आहे. आज कणबस मुक्कामी झकास महाटक अशी कुस्ती लावलेली आहे. कणबस मुक्कामी शेवटची कुस्ती, तर इकडं झळकी विरुद्ध सनकनाळ कुस्ती अशी बरोबर सुटलेली आहे. कुस्तीचा अंत बघायला जातोय, गावकऱ्यांनी सांडलेला आहे.
आहे मध्ये उभा राहतोय.
तर तिकडे मोरावली नाचतोय बाळकृष्ण शेळके. काय त्याची तब्येत आहे बघा, काय मांडे तो त्याच्या बाळकृष्णाच्या मा- काय मांडे आपल्या पोरीच्या मांड्या, काय पोवाच्या दांड्या.
बस इथं इथंच बस.
हा हॅलो, जरा आत घ्या, मध्ये घ्या जरा पंच. हॅलो, आत आत घ्या जरा, आत मध्ये घ्या कुस्ती. हॅलो हॅलो, इथे घ्या, इथे घ्या, मध्यभागी घ्या कुस्ती. एक बघण्यासारखी कुस्ती आहे.
आता तिकडे
रोजच त्यांचा विजय गोडदोड चालू आहे.
ही कुस्ती मैदान निकट करमणूक म्हणून बघून जायला नाही, तर आपल्या घरात एक पैलवान तयार करायचा आहे. असं कणबसकरांनी करमणुकीचा कार्यक्रम ठेवलेला नाही, तर एक ही परंपरा जोपासण्याचं काम कणबसकरांनी केलेलं आहे. दोन्ही पैलवानला सद्गुरू लाभलेले आहेत. एक डबल उपमहाराष्ट्र केसरी भरत नाईक वस्तादचा पट्टा आहे, तर गंगावेश तालमीचा विश्वास हरगुलेचा पट्टा आहे, दुसरा धुमकनाळ आहे. तो गाव त्याचा धुमकनाळ सराव करतोय गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास दादा हरगुले वस्तादचा पट्टा आहे. एकमेकाच्या हातोडे एकमेकाच्या मानावर पडायला लागले, एकेरी पटकार.